Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला
singhdana bhareli mirchi तर तिला ना कापून घ्यायचं, कापून घ्यायचं मध्ये आणि मीठ भरून ठेवायचं अर्धा तास.
दाखवणार आहे.
आणि मग तोपर्यंत आपण शेंगदाणे वाटून आणायचे. आता मी कापते मध्ये आणि त्याला मीठ भरते थोडं आणि ठेवून देते. तोपर्यंत आपण मिरची चटणी वाटून आणायची. हे बघा, अशी मिरची कापायची, अशी भरून आणि सगळ्या भरून टाकायची. आता हे मी सुक्कं वाटून आणते, याला ओलसरपणा नाही, पण त्याच्यात काय करायचं, लसूण मात्र एक कांडी घ्यायची. आणि ही मिरची तिखट नसते म्हणून त्याच्यात थोडा तिखटपणा यावा म्हणून या 3 मिरच्या घेतल्या. याला मीठ लावलं आहे म्हणून एवढंसं मीठ घेतलं या शेंगदाण्यासाठी. हिंग घेतलं, हळद बघा किती घेतली, मी एकदम चिमटीभर घेतली. आणि जिरं घेतलं अर्धा चमचा. हे सगळं आता पाट्यावर वाटायचं. हे शेंगदाणे बारीक करायचे. सुके हा, पाटा पुसून घेतला, सुक्कं केलं. सुक्कं वाटलं ना तेल निघतं त्याचं, मग सुक्कंच भरायचं असतं. याच्यातच जिरं हिंग काय असेल ते टाकून द्यायचं आणि एक जीव करायचं. याच्यात ते आपण पाणी टाकलं नाही, काही टाकलं नाही, टाकलं का काही, काहीच नाही, पण ते लसूणमुळे आणि शेंगदाण्यामुळे कसं तेलकटपणा येतो बघा. असं भगराळ दिसतं का, जसं काय पाणी टाकूनच वाटलं दिसतं की नाही, पाणी अजिबात टाकलेलं नाही याच्यात, एवढं तेलकट आहे, त्यामुळे पाट्यावर वाटायचं. किती तेलकट आहे बघा, असं मिक्सरमध्ये होऊच शकत नाही. मस्त भुगराळ भुगराळ आणि खायलाही भुगराळ. पाट्यामुळे बघा कसं तेलकट, सुगंध सुटतो, वास येतो. कापून मीठ भरलं होतं ना, त्याच्यात पाणी आहे बघा, पाणी झालं आहे, ते पाणी काढून टाकायचं, असं काढून टाकायचं मिरचीचं. आता ही मिरची काय करायची, जास्त नाही भरायची, थोडं थोडंच भरायचं. तुम्हाला जर जास्त शेंगदाण्याचं आवडत असेल ना तर भरा तुम्ही, हे बघा, अशी भरायची, असं तोंड मिटलं पाहिजे. तवा गरम झाला, मी आता ना त्याच्यावर तेल टाकते, 2 पळ्या तेल टाकते, म्हणजे त्या तळून निघायला पाहिजे. हे मिरचींचे बघा कसे तोंड बंद केले मी, छान केले की नाही मग तोंड बंद. आता एक एक ठेवायची, तोंड असं उघडं नाही राहू द्यायचं, पटकन झाकण ठेवायचं, नाहीतर ना मिरची उडते, फटकन वर उडते. झाकण ठेवून द्यायचं आणि दाब येऊ द्यायचं तिला, नरम पडली का मग उडणार नाही. आता यांची डोके धरायचे असे उलटे करायचे, परत झाकण ठेवायचं, असेच त्याचे देठ धरायचे, ज्या बाजूने झालं नाही त्या बाजूला असं ठेवायचं, परत झाकण ठेवायचं आणि परत कमी गॅस ठेवायचा. हे बघा लगेच फुटायला लागली होती बघा, तुम्हाला सांगितलं होतं ना पटकन वर येते ती, लक्षात ठेवा. झाकण काढताना बी सावधगिरीने काढा, का ती आता पटकन वर आली, ती वर आली असती ना वर उलटली असती ती अशी, मी पटकन दाबून धरली. हा कसा आवाज येतो बघा, फुग्यासारखी फुगते. हा बघा कशी वर आली बघा, बघा कशी वर आली, बघा कसा फुगा फुगतो. ती पटकन अशी वर येते, अशी फुग्यासारखी वर जाते. तुम्ही अजून अशा मिरच्या पाहिल्या नसतील, अशा मिरच्या फुगतात त्या, पण हा तवा पाहिजे. हा आता गॅस बंद करायचा. अशी वर आली ना पटकन फुगा कसा फुगतो तसं फटकन वरून खाली पडते ती.
हे बघा मिरच्या मी तुम्हाला दाखवल्या. अशी जाड मिरची बाजारात भेटते, ती आणायची, साफ धुवायची, कापून मीठ लावून ठेवायचं अर्धा तास. आणि तोपर्यंत आपण शेंगदाणे, लसूण, जिरं, हळद, हिंग, मीठ थोडंसं घ्यायचं, कारण याला मीठ लावलेलं असतं, याचा अंदाज बघूनच शेंगदाण्यात मीठ टाकायचं. आणि मग वाटून झालं की सुक्कंच आणायचं. मग ते तेलकट असतं बघा, किती छान तेलकट असतं. आणि त्या मिरच्या कापडलेल्या असतं ना, त्याच्यात भरायचं, पण मिठाचं पाणी काढून टाकायचं. एक वेळा आलनं चालतं, पण मिठाचं खारटपणा खात नाही कोणी, म्हणून मीठ भरतानाही चिमूटभर एवढं एवढंच मीठ भरायचं त्या मिरचीमध्ये, आणि घेताना शेंगदाण्यामध्ये एवढं एवढंच मीठ घ्यायचं. आणि मग अशा तळल्या, पण ह्या तव्यावर जर केल्या तर हे कसं फुगतं फुग्यासारखं, तशी ही मिरची फुगते आणि वर येते. वर आली का त्यामुळे ती एकदम वर आली की आपल्याला आपल्या अंगावर पडू शकते, म्हणून तिला ना झाकण ठेवायचं पटकन, तेल टाकून द्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनटं झाली परत उलटे करायचे, परत 5 मिनटं झाली उलटे करायचे. बघा पहिल्यांदा ही वर आली होती, दुसऱ्यांदा ही वर आली होती, बघितली ना तुम्ही किती पटकन दाबली मी, नाही तर फटकन वर आली असती ती. आणि उलटणे हातात घेऊनच तिला उलटं पालटं करायचं, एका हाताने असं पकडायचं आणि उलटणी जवळ ठेवायची, म्हणजे दाबून धरायला. खूप सुंदर लागते ही मिरची. आपण फिरायला गेलो ना त्यावेळेस जर करून नेली ना, 4 दिवस ही मिरची चालते, खराब होत नाही काही नाही, कारण तिच्यात पाणीच नाही आहे, तेलातच आहे ना सगळं, वाटलेलं बी तेलकट, मिरचीला तेलात तळले, त्यामुळे खूप सुंदर लागते. चपाती काही खा, वरण भात केलं तोंडी लावायला सुंदर लागतं. कोणी पाहुणे आले तर त्यांना पण असं आपण भाजी करतो, पोळी करतो, तिखटपणा काहीतरी द्यायचं असतो, मग असं केलं तरी खातात सगळेजण, आनंदाने खातात. ही मिरची तळण्यासाठी फक्त 10 मिनटं लागतात, जाळू नका, जाळली तर चव जाईल. तिथंच थांबा, 2 मिनटं इकडे बदली करा, 2 मिनटं तिकडे बदली करा, आलटीपलटी करून टाका 2-3 वेळा, ह्या बाजून झालं का ह्या बाजूने, ह्या बाजून झालं का ह्या बाजूने, म्हणजे मग ती छान वाफते आणि खायला सुंदर लागते. बघा तुम्हाला आवडली ना तर लाईक करा.